मित्रांनो, अघोरी संप्रदायाची रहस्यमयी दुनिया ही प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे आकर्षित करत असते. अघोरी म्हणजे भगवान शिवाचं रुद्र स्वरूप. अघोरी नाव जरी ऐकलं तरी सगळ्यात आधी आपल्या डोळ्यांसमोर येतात ते म्हणजे खूप वाढलेल्या जटा, संपूर्ण अंगाला भस्म, हातात मांसाची कवटी, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा. पण मित्रांनो, मनात कधी हा विचार आलाय का की अघोरी साधू हे मेलेल्या माणसाचं मांस का खात असावेत किंवा अघोरी साधू हे स्मशानभूमीतच त्यांची साधना का करत असावेत? महिला अघोरी साधू होऊ शकतात का? जर समजा एखाद्या अघोरी साधूचं जर निधन झालं तर त्याच्यावरती अंतिम संस्कार हे कशा प्रकारे केले जातात? या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगणार हा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. स्मशानभूमी जिथे एखादा सामान्य माणूस जायला सुद्धा घाबरतो, अशा निर्जन स्थानी बसून अघोरी साधू त्यांची साधना करत असतात. अघोरी हा शैव संप्रदायातील एक पंथ आहे. अघोरींना अघौड, अवदर, सरभंग, अवधूत, अघोर अशी नावं आढळतात. अघोरी पंथाचे प्रणेता स्वतः भगवान शिव मानले जातात. त्याचबरोबर भगवान दत्तात्रेयांना सुद्धा अघोरी संप्रदायाचे गुरु मानले जातं. अघोरी संप्रदायातील संतांच्या स्वरूपात बाबा किनाराम यांची पूजा केली जाते. आता अघोरी साधनेमध्ये शैव साधना ही एक विशेष साधना मानली जाते, ज्यात स्वतःच्या अस्तित्वाचे विविध टप्पे अनुभवले जातात. अघोरी मान्यतेनुसार एखादे लहान मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा ते अघोर स्वरूपाचं असतं. पुढे कालांतराने मूल फरक करायला शिकतं आणि त्याच्यात विविध चांगल्या वाईट भावना मूळ धरू लागतात. त्यानंतर त्याचा मूळ स्वभाव हा अघोर स्वरूपाचा राहत नाही, पण अघोर साधनेद्वारे व्यक्ती तिच्या मूळ अघोर स्वरूपात येऊ शकते आणि मूळ स्वरूपाचे दर्शन झाल्यामुळे मुक्ती प्राप्त होते. प्रत्येक मनुष्य किंवा प्राणी मात्रांकडे समानतेने बघण्यासाठी अघोरी मानवी कवटीचा हार गळ्यात घालतात. कवटीचा वापर भांडे म्हणून करतात, चितेवरती अन्न शिजवतात किंवा मृत शरीराचं मांस भक्षण करतात असं मानलं जातं. अघोरी हे समानतेच्या दृष्टीने प्रत्येकाकडे बघतात. ज्याप्रमाणे ते एखाद्या राजवाड्याकडे बघतात तसंच ते स्मशानाकडे देखील बघतात. त्यांच्या मते सर्व ठिकाणी हे एक समान आहेत आणि याच कारणामुळे ते स्मशानभूमीत साधना करतात. वाराणसीला भारतातील प्रमुख अघोरी स्थान मानले जाते. काशीची मान्यता ही स्वतः भगवान शिवाची नगरी मानली जाते. त्यामुळे या ठिकाणी विविध नागा साधू, अघोरी साधू हे बघायला मिळतात. त्याचप्रमाणे गुरु दत्तात्रेयांनी ध्यान केलेला गुजरातचा गिरनार पर्वत हा देखील अघोरी संप्रदायाचे प्रमुख ठिकाण मानला जातो. आता अघोरी हे दिसायला जरी क्रूर असले किंवा भीतीदायक असले तरी ते स्वभावाने एकदम मवाळ आणि शांत असतात. अघोरी बनण्यासाठी सर्वात आधी त्यांना त्यांच्या मनातला मळ आणि इतरांबद्दलची घृणा काढायला लागते. अघोरी साधूंना एकूण 18 शक्ती प्राप्त होतात अशी मान्यता आहे. आता अघोरी या 3 प्रकारच्या साधना करतात. त्या साधनांना स्मशान साधना, शव साधना आणि शिव साधना म्हणून ओळखल्या जातं. आता या साधनांबद्दलची अशी मान्यता आहे की या साधना केल्यावरती मेलेला माणूस सुद्धा स्मशानात बोलू लागतो. शिव साधनेत मृत व्यक्तीच्या शरीरावरती पाय ठेवून साधना केल्या जाते. या साधनेचा मूळ म्हणजे भगवान शंकराच्या छातीवरती माता पार्वतीने दिलेला पाय हे आहे. अघोर पंथात पुरुष आणि स्त्रिया दोघंही दीक्षा घेऊ शकतात, पण त्यांना त्यांच्या गुरुवरती अतूट विश्वास ठेवायला लागतो. अघोरी दीक्षा ही तीन प्रकारची असते. हिरीत दीक्षा, यात गुरुकडून बीज मंत्र हा कानात घेतला जातो. ही एकदम सरळ दीक्षा आहे आणि ही कोणीही घेऊ शकतो. यात गुरु आणि शिष्यात काही बंधनं नसतात. जास्तीत जास्त अघोरी साधू ही हीच दीक्षा घेतात. दुसरी असते ती शिरीत दीक्षा. यात शिष्याला गुरूंना वचन द्यायला लागतं. त्यानंतर गुरु शिष्याला कमरेला, गळ्यात किंवा दंडावरती काळ्या रंगाचा धागा बांधून बीज मंत्र देतात. पुरुषाच्या डाव्या आणि स्त्रियांच्या उजव्या हातावरती धागा बांधला जातो. आता तिसरी आहे ती रंबत दीक्षा. ही दीक्षा खूप अवघड स्वरूपाची असते. ही दीक्षा अघोरी गुरु खूप कमी लोकांना देतात. ही दीक्षा घेणाऱ्या साधकावरती गुरूंचा पूर्ण अधिकार असतो आणि फक्त गुरुच या शिष्याला बंधनातून मुक्त करू शकतो. ही दीक्षा घेण्यासाठी शिष्याला कित्येक परीक्षांना सामोरं जायला लागतं. या दीक्षेनंतर शिष्य हा गुरूंचा उत्तराधिकारी होऊ शकतो. ही दीक्षा घेतल्यानंतर गुरु शिष्याला अघोर पंथाचे सर्व रहस्य सांगतात आणि शिष्य गुरूंनी दिलेल्या मंत्राचा उच्चार करून सिद्धी प्राप्त करू शकतो. आता या सिद्धींमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. आता सगळ्यात आधी मिळते ती म्हणजे रक्षण शक्ती, ज्यात शिष्य त्याच्या पुण्याचं रक्षण करू शकतो. जर एखादी वाईट घटना घडणार असेल तर या मंत्राद्वारे थांबवू शकतो किंवा वाईट घटना ही सौम्य प्रकारात घडत असते. त्यानंतर येते ती गतिशक्ती. यात शिष्याला त्याच्या मंत्राचं उच्चारणाची आणि अनुष्ठानाची गती वाढवता येते. त्यानंतर मिळते ती कांती शक्ती. यात साधकाने इतरांबद्दलचे द्वेष नष्ट होतात. साधक सर्वांना समान नजरेने बघू लागतो. त्यानंतर प्रीती शक्ती साधक आत्मसात करत असतो, ज्यात साधकाची ते साधना करत असलेल्या देवावरची प्रीती अतूट होते. त्यानंतर तृप्ती शक्ती मिळते, ज्यात अघोरी भविष्यवाणी खरी होऊ शकते. अघोरी शाप वरदान खरे होऊ शकतात. त्यानंतर अघोरींना मिळते ती अवगमन शक्ती. या शक्तीमुळे अघोरींना दुसऱ्याच्या मनातल्या गोष्टी जाणून घेता येतात. त्याचबरोबर भूतकाळ, भविष्य आणि वर्तमान काळाची माहिती मिळते. आता सातवी जी शक्ती मिळते ती आवती शक्ती. या सिद्धीला प्राप्त करणं फार अवघड असतं. ही शक्ती साधकाला त्रिकालदर्शी बनवू शकते. त्यानंतर श्रवण शक्ती मिळते, ज्यात अघोरी गुप्त श्रोता देखील बनू शकतो किंवा तो देवलोकात देखील संपर्क करू शकतो. त्यानंतर सामर्थ्य शक्ती मिळते, ज्यात अघोरी स्वतःच्या मर्जीप्रमाणे राहू शकतात आणि मनावरती सुद्धा विजय मिळवू शकतात. त्यानंतर साधकाला याचन शक्ती मिळते, ज्यात अघोरी स्वतःच्या सर्व इच्छा पूर्ण करून घेऊ शकतात. आता याचन शक्तीनंतर मिळते ती क्रिया शक्ती, ज्यात याचकाला गुरूंनी दिलेल्या बीज मंत्रामुळे क्रिया करण्यात किंवा मंत्रपठण करण्यात किंवा विधी करण्यात चेतना मिळते. त्यानंतर मिळते ती इच्छित आवती शक्ती. यात अघोरी वरदान देऊ शकतात, ज्यात कोणत्याही व्यक्तीची इच्छा पूर्ण करू शकतात. त्यानंतर ज्ञान शक्ती मिळते, ज्यात साधकाच्या शरीरातील ज्ञानाचा प्रकाश वाढला जातो. नंतर व्याप्ती शक्ती, ज्यात साधक हा स्वतः ब्रह्मस्वरूप होतो. त्यानंतर आलिंगन शक्ती मिळते. या शक्तीमुळे अघोरी मनातील सर्व भेद मिटल्या जातात. अघोरी सर्व जगाला आपलंसं समजतात. त्यानंतर मिळते ती हिंसा शक्ती. या शक्तीमुळे अघोरी वाईट विचारांची हिंसा करू शकतात. त्याचबरोबर दुसऱ्याच्या मनातील अज्ञान मिटवू शकतात. नंतर दान शक्ती मिळते, ज्यामुळे अघोरी स्वतः इतरांना हवे ते दान देऊ शकतात. आता त्यानंतर मिळते ती भोग शक्ती, ज्या शक्तीमुळे अघोरी संपूर्ण विश्व स्वतःमध्ये सूक्ष्म स्वरूपात सामावून घेऊ शकतो. आणि सर्वात शेवटी मिळते ती वृद्धी शक्ती. ही शक्ती मिळवणाऱ्या साधकामध्ये प्रकृतीवर्धक संरक्षण करण्याची शक्ती मिळते. ज्याप्रमाणे अघोरी साधूंचं जीवन हे रहस्यमयी पद्धतीचं असतं, त्याप्रमाणे मृत्यू सुद्धा रहस्यमयीच असतो. अघोरी बनण्यासाठी साधकाला सर्वात प्रथम स्वतःचे अंतिम संस्कार करावे लागतात. त्यानंतर त्यांना साधना करण्याची परवानगी मिळते आणि ज्यावेळी त्यांचं निधन होतं तेव्हा त्यांच्या आखाड्यातील साधू हे शव जाळतात किंवा एखाद्या निर्जन स्थळी नेऊन पुरतात. मित्रांनो, ज्याप्रमाणे राज्यात कायदा सुव्यवस्था असावी म्हणून पोलीस कार्य करतात, त्याप्रमाणे अघोरी साधू हे धर्म आणि धार्मिक सुव्यवस्थेचं रक्षण करतात आणि त्याचबरोबर सर्वांना समानतेच्या दृष्टीने वागतात. आता अघोरी संप्रदायाबद्दल कित्येक समज आणि गैरसमज आहेत, जसं की अघोरी हे मृत शरीराशी देखील संभोग करतात किंवा त्यांना कर्णपिशाचिनी, यक्षिणी वश असतात. या प्रकारचे समज गैरसमज समाजात जरी असले तरी यात कितपत तथ्य आहे याची शहानिशा करणे अशक्य आणि गूढ स्वरूपाचं असेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, खरंच अघोरींना या सिद्धी प्राप्त असतील का? SquareMarathi या प्रकारच्या कुठल्याही कृत्यांचं, शक्तीचं किंवा माहितीचं समर्थन, प्रचार किंवा विरोध करत नाही. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या SquareMarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.